धुया जिल्हामधला सर्व भाऊसले, सगळ्या माईसले आणि मना शेतकरी राजाले हात जोडीसन विनंती शे. या दहा वर्षामा भाजप सरकारने जेवढा शेतकरीसना तैतया लिना, तो तैतया पुढे भविष्यामा परत लेवाले नको म्हणून आज आपली माय, आपली बहीण आई काँग्रेस पक्षना येनावर आणि महाविकास इंडिया आघाडीना येनावर निवडणुकले उभी शे. जर आपले दहा वर्षांना बदला लेणं होईन तर मला संपूर्ण आणि सगळा धुये जिल्हामधला, धुळं खासदार परिसरमधला जेवढा मतदाता शेतस, जेवढा मतदान करणार आहेत, तेवढा आपली शोभाताईले, शोभा मायले वीस तारीखना दिवस पंजाना चिन्ह दाबीसन निवडीसन आणा नाही भाऊसोन. जर ह्या टाईमले आपला काँग्रेस पक्ष किंवा शोभाताईले आपण निवडा नाही तर जेवढा बी शेतकरी शेतस त्याशी त्यासं समजिल्यावाना शे. कारण भविष्यामा शेतकरीसना प्रश्न मांडणारा कोणताच पक्ष जिवंत राहावा नाही. आई शेवटली आणि शेवटलीच आता आपला आत्मा उरेले. त्यामुळे वीस तारीखले ध्यानमा ठेवजात, शोभाताई बच्छाव येसनं निशाणी शे पंजा आणि या पंजाना बटन दाबीसन आपले लाखोना संख्येवर, लाखो मतदानना अधिकारसवर आपल्या शोभाताईले, शोभा माईले निवडी देणे. आई गोष्ट मनमा बी ठेवा आणि करी बी दाखाडा, तरच या ज्या जाती व्यवस्थेवर चालणारी जी सरकार आहे, शेतकरीसना हनन करणारी जी सरकार आहे, आईले कोणीतरी आपले परत धाडाना शे. आई गोष्ट ध्यानमा ठेवा भाऊ. जय जवान, जय किसान, जय शोभाताई, जय महाराष्ट्र.